या ठिकाणी माननीय राजसाहेबांनी सर्वसामान्यांचं वीज बिल माफ झालं पाहिजे किंबहुना कमी तरी झालं पाहिजे या अनुषंगानं माननीय राजसाहेबांनी आदेश दिल्यानंतर आजचा हा महामोर्चा इथे सर्व उपस्थित झालेल्या सर्वांनी महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या नेत्या आमच्या भगिनी सौभाग्यवती रिटा रिटाताई, महाराष्ट्राची मनसेची तोफ आदरणीय बंटी मशीरकर, आमच्या महिला सगळ्या भगिनी आणि बरेचसे मोर्चामध्ये सामील झाले सगळेच माननीय राजसाहेबांवर प्रेम करणारे बरेच सारे मंडळी. आपल्याला कल्पना असेल की सव्वीस अकरा आजचा दिवस आहे. सव्वीस अकरा हा दिवस तुम्हाला कल्पना असेल की मुंबईमध्ये अतिरेक्यांनी हाहाकार घातला, बरेचसे निष्पाप पंच बळी गेले, बरेचसे पोलीस असतील, मिलिटरीवाले असतील, ते शहीद झाले. आणि तोच आज दिवस आहे की ज्यांनी देशावर घात केला, आघात केला. परंतु आज आपण पाहिलं असेल की त्यांना तरी आपण समजू शकतो ते पाकिस्तान माइंडेड आहेत, आपल्या देशाचा राग करतात आणि म्हणून आपल्या त्यांना देशाला, आपल्या सगळ्या नागरिकांना त्यांना देशोधडीला लावलं. परंतु हे तीन पायाचं सरकार तिघेजण एकत्र येऊन त्यांनी ज्या वल्गना केल्या, खरं पाहता आपल्याला कल्पना असेल की लोकप्रतिनिधी म्हणून ते निवडून आले आणि सत्तेवर बसले, कशा पद्धतीने आले, मेजॉरिटी कोणाला होती आणि कोण सत्तेवर आले असं त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाहीये. परंतु सत्तेवर आल्यानंतर तरी त्यांनी चांगलं काम करायला पाहिजे होतं, ते केलेलं नाहीये. आज तुमच्याकडे लोक पालक म्हणून बघतायत, तुम्हाला निवडून दिलेले लोक तुमच्याकडे मोठे आश्चर्य बघतायत. आपल्याला कल्पना असेल आपल्याला कल्पना असेल की ज्या या संबंधित खात्याचे मंत्री आहेत त्यांनी देखील आपले जे शिष्टमंडळ गेले होते त्यामध्ये महिला आघाडीच्या पण बऱ्याचशा पदाधिकारी होते, आपले नेते मंडळी होते, त्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीतरी आम्ही विचार करू आणि तोडगा काढू. परंतु त्यांनी तोडगा न काढता आज त्यांनी हातवर केलेले आहेत. सर्वसामान्य मतदारांची, सर्वसामान्य नागरिकांची, सर्वसामान्य कुटुंबाची त्यांनी फसवणूक केलेली आहे आणि त्यांचा निषेध म्हणून त्यांना जागा करण्यासाठी, त्यांना वट्टीवर आणण्यासाठी माननीय राजसाहेबांच्या आदेशानं आज आपण एकत्र एकत्र जमलेलो आहोत. मित्रांनो, मी मगाशी उल्लेख केला सव्वीस अकराचा की ज्या पाकिस्तानच्या घातपाती संघटनांनी जो आज आपल्या भारताच्या नागरिकांचा, मुंबईचा खास करून घात केला, इथे बरेचसे लोक बळी गेले. त्याचप्रमाणे या सरकार देखील आज आपलं बळी घेऊ पाहतंय. कारण आज आपल्याला कल्पना असेल कोरोनासारख्या महा परिस्थितीमध्ये आज कोणाच्या घरी अन्नधान्य नाहीये, कोणाची चूल पेटत नाहीये, कोणाचा गॅस पेटत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये की ज्यांनी आपल्याला सत्तेवर बसवलं त्या सर्वसामान्यांचा प्रश्न आपण सोडवला पाहिजे, त्याच्यासाठी काहीतरी आपण माणुसकी दाखवली पाहिजे. कारण हा त्यांचं कर्तव्य आहे.
त्यांना जे काय माफ करायचं, त्यांना काही सबसिडी द्यायची आहे बिल माफ करण्यासाठी, ती काय त्यांच्या घरची देणार नाहीयेत, त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये ते पैसा देणार नाहीयेत, त्यांच्या प्रॉव्हिडंट फंडाचा तो पैसा वापरणार नाहीयेत. तर तो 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 पैसा तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा कराच्या माध्यमातून जो सरकारच्या तिजोरीमध्ये कुठेतरी जमा झालेला आहे त्या माध्यमातून कुठेतरी वीज माफ व्हावी असं माननीय राजसाहेबांनी आदेश दिलेला आहे. आणि आजचा हा मोर्चा केवळ सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. आणि जर आज या मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाला जाग आली नाही तर त्यांना खूप परिणामांना मोठ्या परिणामांना सामोरं जावं लागेल, एवढंच मी बोलतो. आणि माननीय राजसाहेब जो जो आम्हाला आदेश देतील त्याचं पालन करून आम्ही या सरकारला वटणीवर आणण्यासाठी किंवा वीज बिल माफ करण्यासाठी भाग पाडल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.